Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर जरंडी तळेखण–भोईरपाडा रस्त्यावरील अपघाती ब्रिजला सुरक्षा भिंतीची तातडीची गरज;अपघाती ब्रिजला सुरक्षा भिंत नसल्याने जीवितास धोका. शहापूर तालुक्यातील जरंडी तळेखण भोईरपाडा पटकीचा पाडा केव्हारीपाडा जाणाऱ्या रस्त्यावर पहिला ब्रिज आहे. या ब्रिजला सुरक्षा भिंत नसल्यामुळे अनेक अपघात घडले असून वाहन चालकांना प्राणघातक धोका निर्माण झालाय. ब्रिजवरून वारंवार अपघात होऊन लोक खाली पडत आहेत. याबाबत स्थानिक ग्रामस्थ तसेच धामणी ग्रामपंचायतने अनेक वेळा जिल्हा परिषद आणि शासनाकडे तक्रारी करूनही संबंधित विभागाने दुर्लक्ष केले असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत धामणी ग्रामपंचायतचे सभासद अशोक वीर यांनी सांगितले की, शासनाने तातडीने अपघाती ब्रिजवर सेफ्टी भिंत उभारावी, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
ग्रुप ग्रामपंचायत धामणी अंतर्गत जरंडी हा गेल्या अनेक वर्षापासून पूल हा नादुरुस्त आहे. या पुलाला कुठल्याही प्रकारची संरक्षण भिंत नाही, कुठल्याही प्रकारची त्याला कठाडे वगैरे बांधलेले नाही. त्यामुळं या ठिकाणी अनेक अपघात या ठिकाणी घडत असतात. मी पंचायत समिती असेल, पी डब्ल्यू टी असेल, यांना वेळोवेळी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून पत्रव्यवहार केला आहे, पण कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात जात नाही. तरी भर पावसामध्ये अनेक दिवसापासून या पुलावर मोठे मोठे खड्डे पडले होते, परंतु ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही ते खड्डे बुंजवण्याचं या ठिकाणी गणपतीच्या कालावधीमध्ये आम्ही त्याचं खड्डे पूर्णपणे भरण्याचा प्रयत्न भरले. त्यामुळं येण्या जाण्याचा प्रवास हा थोडा सोयीस्कर झाला. परंतु प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आपण हा पूल दुरुस्त करावा, जेणेकरून या गावा गावाला जाणारा रस्ता एकमेव आहे. या गावाच्या अंतर्गत तलेखन असेल, अजून भोईपाडा असेल, केव्हारीपाडा असेल, अनेक पाड्यांचा या ठिकाणी पुढे प्रवास आहे. त्यामुळं सर्व लोक ह्या पुलावरून येण्या जाण्याचा प्रवास करतात. त्यामुळं कुठलेही अनुचित प्रकार घडू नये. जर कुठलाही अनुचित प्रकार घडला तर त्याला सर्वस्व प्रशासक जबाबदार आहेत. याच या माध्यमातून ग्रुप ग्रामपंचायत धामणीच्या माध्यमातून एक न नागरिक म्हणून मी प्रशासनाला आव्हान करतो का आपल्या माध्यमातून ही समस्या लवकरात लवकर आपण सोडवावी. आणि खऱ्या अर्थानं Maharashtra Kranti News या चॅनलने खऱ्या अर्थाने ही बातमी दाखवली, मी त्यांचाही या ठिकाणी मनापूर्वक आभार मानतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.